घरी यायला संध्याकाळ झाली होती. गावात आल्यावर सगळीकडे लालसर तपकिरी रंग पसरला होता. सरपंचाच्या घरी गाडी थांबवली. दोघी उतरल्या. बळवंतराव गाडीचा आवाज ऐकून ढोलचीतून धोतर पकडत बाहेर आले. वहिनी, चला की चहा घ्या. अवंती टीनाकडे बघत म्हणाली. आत्ता ते. टीनाने सौरभकडे पाहिलं. मी उद्या अजून एक दिवस आहे, जाताना येतो. सौरभ तिच्याकडे पाहिलं. काय ओ दादा, असं थोडी असतं. घरापर्यंत पाटलाची सून आली आणि चहा न पिता गेली तर गावात आमचं नाक कापलं जाईल. नाही नाही, आत्ताच्या आत्ता उतरा, तुम्ही पण चला. अवंतीने जबरदस्ती चिंटूला घेतलं आणि तिघांवर नजर टाकत सगळ्यांना बोलू लागली. सूनबाई, पाहुणं, चला चला. बळवंतरावसुद्धा गडगडाटी हास्य चेहऱ्यावर आणत सगळ्यांना मोठ्या आवाजात म्हणाले. आता सगळ्यांना नाईलाज होता. इच्छा तर नव्हती कुठे जायची. आता मस्तपैकी गादीवर पडून कधी एकदा झोपू असं झालं होतं. डोकं आणि शरीर सध्या काम करण्याच्या तयारीत नव्हतं. यांच्या आयुष्यात फक्त एकच काम आहे का? येणाऱ्या जाणाऱ्यांना फक्त खाऊ पिऊ घालायचं, बस, दुसरी लाईफच नाही. रॉकी बडबड करत म्हणाला. कारण तो खूपच थकला होता. पुन्हा अशा गावात यायचं नाही हे त्याने स्वतःशी पक्कं केलं होतं. कबीर, बरं झालं की तुझं ह्या घराशी नातं जुळलं नाही. त्यांनी आयुष्यभर एवढा पाहुणचार झाला असता की खाऊन खाऊन तुझं पोट बाहेर आले असते. ध्रुव त्याला चिडवत म्हणाला. कबीरने मनातच उसासा टाकला. मीराने पटकन सगळ्यांना चहा ठेवला. टीना लग्नानंतर एक दोन वेळा आली असेल, त्यानंतर आज आली होती. जास्त गावातल्या लोकांचा संबंध येत नव्हता. कोण घरी आले तर तेवढं बोलणं असायचं. मीराने सगळे कप तयार केले. अवंती ट्रे घेऊन बाहेर आली. सगळ्यांना चहा देत होती तर तिथे कबीर दिसला नाही. ती इकडे तिकडे बघू लागली. तायडे, ते बघ, पाहुणं बाहेर फोनवर बोलतायत, देऊन ये. बळवंतराव चहा पीत म्हणाले. तिचं लक्ष बाहेरच्या अंगणाकडे गेलं. ती ट्रे घेऊन एका हाताने ओढणी सावरत हळूहळू त्या दिशेने निघाली. सकाळचा प्रश्न डोक्यात घुमत होता. विचारू की नाही ह्या दिव्य मनस्थितीमध्ये अडकली होती. एक मन बोलत होते, तुझं काय अडलं आहे का? तर दुसरं मन बोलत होते, आपल्यात काय कमी आहे नकार द्यायला ते तरी कळू दे. उद्या दुपारपर्यंत मी येईल. मीटिंगची सगळी तयारी करून ठेवा. कबीर बोलत होता आणि अवंती त्याच्याकडे बघत त्याच्या थोड्या अंतरावर उभी राहून त्याला निहाळू लागली. त्याला भास झाला तसं त्याने नजर फिरवली तशी ती गडबडून गेली. ती इकडे तिकडे बघून पुढे न आलेले केससुद्धा मागे घेऊ लागली. हृदय लगेच धडधड करू लागलं. त्याने बोलता बोलता तिच्या हाताकडे पाहून हात पुढे केला. तिने ओठावर जबरदस्ती हसू आणत कप त्याच्यासमोर धरला. कप घेताना अलगद त्याच्या गार हाताचा बोटांचा स्पर्श झाला तसं अंगातून वीज पास झाल्यासारखे वाटू लागले. सर्रकन अंगावर काटा उभा राहिला. ती आवंढा गिळत इकडे तिकडे बघत हातात ट्रे घट्ट पकडून तिथेच उभी राहिली. त्याच्याशी कसं बोलायचं त्याचाच विचार करत होती. त्याने ओठांना कप लावला आणि तिच्याकडे पाहिलं तर ती अजूनही तिथेच उभी आहे म्हणून तो मनातून ब्लँक झाला होता. तरीही 10 मिनिट तो बोलला. छान झाला आहे. कबीरचा आवाज कानावर पडला तसं ती भानावर आली आणि त्याच्याकडे गोंधळून प्रश्नार्थी नजरेने बघू लागली. चहा छान झाला आहे. त्याने कप तिच्यासमोर धरत पुन्हा सांगितलं. त्याला कळलं नव्हतं की ती का उभी आहे आणि आता त्याला आत जायचं होतं, पण तिला काहीतरी बोलल्याशिवाय तो कसा पुढे जाणार म्हणून त्याने पहल केली. हां, thank you. ती त्याच्या हातातून कप घेत ट्रेमध्ये ठेवत म्हणाली. टेन्शनने डोक्याला मुंग्या आल्या होत्या. हातपाय किंचित थरथरत होते.
एक्सक्यूज मी, काही बोलायचं का? कबीर दोन्ही हात खिशातल्या पॉकेटमध्ये घालत भुवया उंचावत म्हणाला. तिच्या बॉडी लँग्वेजवरून वाटत होतं की तिला आपल्याशी बोलायचं आहे. ते म्हणजे आपण. तिला त्याच्याशी बोलायचं होतं पण शब्द सापडत नव्हते आणि तो कन्फ्यूज नजरेने तिच्याकडे बघत होता, कारण तिचं बोलणं त्याला काहीच कळत नव्हतं. ते आपण जेव्हा पहिले भेटलो होतो ना. ती बोलून शांत होऊन त्याच्या डोळ्यात बघू लागली तसं त्याच्या डोळ्यातले कन्फ्यूज भाव जाऊन शांततेचे भाव पसरले. तू मला तेव्हा नकार का दिला होता? म्हणजे तू मला ओळखत नव्हती ना मी तुला ओळखत होतो. वेळ न घेताच तू नकार दिला. ती बोलायच्या आधीच कबीरच्या मनात प्रश्न आला आणि त्याने लगेच थेट डोळ्यात आरपार बघत विचारलं. नकार द्यायचं कारण जाणून घ्यायचं होतं ना? साहेबांचा त्यावेळी इगो हर्ट झाला होता. तशी ती सुन्न होऊन त्याच्याकडे बघू लागली. तीच हा प्रश्न त्याला विचारायला आली होती आणि ती बोलायच्या आधीच तो बोलून मोकळा झाला होता. ह्या वेळेस तिच्या आधी त्यानेच बाजी मारली होती. ते म्हणजे मला एवढ्या लवकर लग्न करायचं नाही आणि त्यात घरच्यांनी न सांगताच पाहुणे बोलवले म्हणून संताप झाला होता. पण तेव्हा माझं चुकलंच होतं. तुमचा अपमान करण्याचा काही हेतू नव्हता. पण त्यावेळेस सिच्युएशन अशी होती की तेव्हा मी रागात होते आणि रागात माझं डोकं चालत नाही म्हणून मी तशी रिॲक्ट झाले. अवंती नजर खाली घेत कावरीबावरी होत हाताची बोट चुरगळत बोलू लागली. आवाज थोडा वरखाली झाला होता. त्यात हृदय धडधड धडधड करूनच तिच्या अंगाची थरथर वाढवत होतं. आत्ता ती त्याच्याशी बोलत होती त्या आवाजात ती त्याला बालिश वाटत होती म्हणून तो गालातल्या गालात हसत तिच्याकडेच बघू लागला. ह्या 2 दिवसात तिची बरीच रूपं कळली होती. समजदार, रागिष्ट, मेहनती आणि आत्ता तिच्यातलं अल्लड रूपसुद्धा बाहेर पडलं होतं. हां, ओके. तो हलकंच खोकत म्हणाला. त्याचं उत्तर मिळालं होतं म्हणून तो जायला वळला तशी ती पण वळून तिच्याकडे बघू लागली. शब्द ओठावर होते पण शब्द बाहेर पडत नव्हते. तो पुढे पाऊल टाकतच होता की तिचा कणखर आवाज बाहेर पडला. ते तुम्ही का नकार दिला? शेवटी तिचे शब्द बाहेर पडलेच. तिचे शब्द ऐकून त्याचं पाऊल तिथेच थांबलं. तिने दीर्घ श्वास घेतला आणि पुढे बोलू लागली. हा म्हणजे विचारणं चुकीचं आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण तुम्हाला नकार द्यायचा होता तर घरापर्यंत यायची काही गरज नव्हती ना? तो मागे वळत तिला बघू लागला. आम्ही साधी लोकं आहोत. मला काही वाटलं नाही पण माझ्या आईवडिलांचं मन दुखावलं ना? अवंती त्याच्या डोळ्यात आरपार बघत म्हणाली. तिच्या आईवडिलांनी लगेच स्वप्नांचे पूल बांधले होते आणि ते झटक्यात खाली पडले होते. ते तिने तिच्या डोळ्यांनी पाहिलं होतं म्हणून तिला तेव्हा त्रास झाला होता. मला कोणाला दुखवायचा बिलकुल हेतू नव्हता पण माझ्या वहिनीला सुद्धा दुखवू शकलो नाही. त्यांच्या हट्टामुळेच आम्ही सगळे तयार झाले. हे मी तेव्हाच क्लिअर केलं होतं. तो शांतपणे तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. ती श्वास रोखून रागात त्याच्या डोळ्यात बघू लागली. सरळ सरळ तो तिला कमी लेखत आहे असं तिला जाणवलं. तुझ्यात काही कमी नाही पण मला माझ्या लाईफ पार्टनरबद्दल खूप वेगळ्या एक्सपेक्टेशन्स आहेत म्हणून मी नकार दिला. तो तिच्या मनातलं ओळखून म्हणाला. पण नंतर त्याला क्लिक झाले. तिचं मन आपण कसं काय ओळखू लागलो? तिच्या डोळ्यातले भाव थेट त्याच्या काळजाला भिडून गेले होते. त्याचे शब्द तिच्या मनावर घाव करून हृदयात भूकंप जाणवू लागला. कधी मन भरून आलं तिचं तिलाच कळलं नाही. मी तुम्हाला फक्त कारण विचारलं. माहीत आहे तुमच्या एक्सपेक्टेशन खूप वेगळ्या असतील. आम्ही गावाकडची साधी लोकं.
आमच्या लाईफ पार्टनरबद्दल स्वप्नं खूप साधी असतात. कसा का दिसेना फक्त समजून घ्यावं, आमच्या स्वप्नांना जगू द्यावे इतकेच डोक्यात असते. तुमच्यासारखं नसते. ती रागाने पटापट बोलत होती. अचानक तिने तिच्या तोंडावर ब्रेक लावला अन तो शॉक लागल्यासारखा तिच्याकडे एकटक बघू लागला. तुला काय म्हणायचंय? जरा स्पष्टच बोल. तो तिच्या डोळ्यात रोखून बघत म्हणाला. तिचे पुढचे शब्द जणू त्याला कळाले होते. ती श्वास घेत इकडे तिकडे बघू लागली. हां, I am waiting. तो हाताची घडी घालून म्हणाला. नजर तिच्यावर रोखलेली तसं तिने मानेला झटका देत त्याच्याकडे बारीक डोळे करून बघू लागली. तो डोळ्यांनीच इशारा करत पुढे बोल बोलला. तुमच्यासारख्या रिच, हाय प्रोफाईल लोकांना बायको फक्त शोपीस म्हणून हवी असते. तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. ती पटकन बोलून दात घट्ट आवळून घेते. नकाराचा बदला जो घ्यायचा होता. तिचे शब्द जसजसे कानावर पडले तसतसे त्याच्या भुवया जोडल्या जाऊ लागल्या. डोळ्यातल्या बारीक शिरा हळूहळू लालसर होऊ लागल्या. तुला म्हणायचं काय आहे? तो दात घट्ट आवळून म्हणाला. त्याच्या कॅरेक्टरबद्दल बोलत होती म्हणून त्याचा संताप बाहेर पडत होता. रईस लोकांचे थाटच वेगळे असतात. तुम्हाला घरात एक आणि बाहेर एक अशा लागतात ना बायका. घरात कशी का असेना पण बाहेर तुम्हाला मॉडर्न हवी असते. मग लग्न कशाला करतात हेच कळत नाही. ती खोचकपणे चिडून बोलतच होती की. Shut up. तो बोट दाखवून खवळून म्हणाला. तशी ती दचकून पापण्यांची उघडझाप करून त्याला बघू लागली. पहिल्यांदा त्याचा खवळलेला आवाज तिने ऐकला होता. जोपर्यंत तुझ्यासारख्या विचार करणाऱ्या मुली राहतील तोपर्यंत गाव कधीच बदलणार नाही. हाच गावंढळपणा आयुष्यभर राहणार. एकाबद्दल जे मत असतं तेच मत सगळ्यांबद्दल मांडता. अशीच तुझी विचारसरणी राहिली ना, तू तुझे स्वप्नच जगशील आणि नंतर कुठल्यातरी मुलाशी लग्न करून चूल आणि मूल इतकंच तुझं आयुष्य राहणार आहे. तो रागारागात तिच्यावर झुकत म्हणाला. ती मागे किंचित वाकून डोळ्यात राग दाटून त्याच्याकडे बघू लागली. हो, हवी मला मॉडर्न विचाराची, राहणीमानाची. मी काय 1800च्या काळातला मुलगा नाही की बायको मला डोक्यावर पदर घेऊन दाराच्या आड लपलेली हवी. मलाही माझ्या बरोबरीने पाऊल टाकणारी, करिअर ओरिएंटेड हवीय. मला समजून घेणारी हवी आणि त्यातला एक गुण तुझ्यात नाही मग मी नकारच देईल ना. साधी सिंपल गोष्ट आहे. तोही ॲटिट्यूडमध्ये बोलून मोकळा झाला. त्याचे शब्द मनाला टोचले होते. राग तर होताच पण आता हृदयाला जखम होऊ लागली. डोळे पाण्याने कधी भरले तिचं तिलाच कळले नाही. सरळ सरळ भाषेत आपण त्याच्या लायकीचे नाही असं तो तिला सुनावत होता. आत्तापर्यंत तो रागात होता. पण तिचे पाण्याने डबडबलेले डोळे बघून त्याचा राग कमी होऊ लागला. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून मनाची घालमेल होऊ लागली. तो एक पाऊल मागे होत पटकन नजर फिरवत सगळीकडे बघू लागला. आवाज त्याचा कमीच होता कारण तो जिथे उभा आहे त्याचं भान होतं त्याला. माझ्या घरात पुन्हा यायचं नाही, जावा इथून. अवंती त्याला पाठ फिरवत रागाने म्हणाली. डोळ्यातलं पाणी बाहेर आलं होतं म्हणून तिने लगेच पाठ फिरवली होती. मलासुद्धा शौक नाहीये तुझ्या घरी यायचा. त्यानेही तिच्याच टोनमध्ये उत्तर दिलं आणि तडतड पावलं टाकत तिथून निघून आतल्या अंगणात जाऊन उभा राहिला. तोपर्यंत सगळ्यांचा चहा झालाच होता.
कबीर, झालं का? अरे तुझीच वाट बघत होतो. महत्त्वाचा कॉल होता का? सौरभ गालात हसत म्हणाला तसं कबीरने चेहऱ्यावर जबरदस्ती स्माईल आणली आणि हुंकार भरला. तायडी कुठे गेली? तायडे! मीराने आवाज दिला तसं अवंतीसुद्धा स्वतःला सावरत आतमध्ये आली. तिने ट्रे तिथल्या कट्ट्यावर ठेवला. मग? मीराने अवंतीला इशारा केला. टीनासाठी जे सामान काढलं होतं ते पटकन ती खोलीमधून घेऊन आली. मीराने टीनाची ओटी भरली. चिंटूच्या हातात पैसे दिले. आनंद झाला होता पाटलाची सून घरात आली म्हणून. कबीरने चेहऱ्यावर शांततेचे भाव ठेवून बळवंतराव आणि मीरा यांना नमस्कार केला. राग आला होता पण वास्तवाचे भान होते. अवंती आणि कबीरने एकमेकांकडे बघणंसुद्धा टाळलं होतं. सगळेजण गाडीत बसले आणि निघून गेले. अवंती जी दारात उभी होती. अचानक तिची नजर आरशावर गेली तर कबीरचीसुद्धा नजर गेलीच. दोघांची नजरानजर झाली आणि पुन्हा एकमेकांबद्दल डोळ्यात राग दाटून आला. त्याने दात आवळतच तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकला आणि पुढे बघू लागला. तिनेही नजर फिरवली आणि तडक घरात निघून आली. दोघांची डोकी त्याच विचारांनी गरम झाली होती. पाटलांच्या घरी तिघेजण फ्रेश होऊन थोडा आराम करून रात्री सगळेजण फार्महाऊसवर निघाले. सौरभने तशी तयारी करूनच ठेवली होती. जेवण वगैरे पण तिकडेच होतं. पहिल्यांदा तिघेजण असा अनुभव घेत होते. सकाळी लवकरच तिघे जायला निघाले. दुपारपर्यंत कबीर आवरून ऑफिसमध्येसुद्धा आला होता. 2 दिवस तर रिलॅक्समध्ये गेले. त्याने फोन पण अर्जंट काम असल्यावरच करायचं सांगितलं होतं. त्याला ते वातावरण फील करायचं होतं. 2 दिवस सुखात पार गेले होते. पण येताना जो अवंतीने त्याला तिच्याबद्दल राग आणून दिला होता तो अजूनही मनात कुटून भरला होता. पण कामाच्या व्यापात तो सगळं काही विसरून गेला होता. घरी जायलाच त्याला 2 वाजले होते. दिवसभर इतका दमल्यामुळे बेडवर पडल्या पडल्या त्याला झोप लागली होती. पण अवंती मात्र विसरली नव्हती. रात्री माडीवर एकटीच झोपली होती. रात्री 2 वाजले तरी तिला झोप येत नव्हती. कबीरचे शब्द अजूनही कानात वाजत होते. का होत आहे ते कळत नव्हते पण वाईट खूप वाटलं होतं. विचार करत ह्या कुशीवरून त्या कुशीवर होत होती आणि त्याचबरोबर डोळ्यातून सुद्धा पाणी येत होतं. तिच्या डोळ्यातला थेंब गालावर आला तसं खाडकन कबीरचे डोळे उघडले. अचानक बंद डोळ्यासमोर तिचा चेहरा दिसला. तिच्या डोळ्यातलं पाणी जाणवलं. त्याने इकडे तिकडे पाहिलं तर रूमची डिम लाईट चालू होती आणि कपाळावर घामाचे बिंदू जमा झाले होते. त्याने लाईट ऑन केली आणि चेहऱ्यावरून हात फिरवत एसीकडे पाहिलं तर तो बंद होता. बटन तर दाबलं होतं पण चालू झाला नव्हता बहुतेक. त्याने पुन्हा रिमोट घेऊन एसी चालू केला. बेडवरून उठून पाण्याचा जार घेत पाणी पिऊ लागला. हृदय का धडधड करत आहे त्याचं त्यालाच कळले नव्हते. पण जीव मात्र कासावीस झाला होता. तो पूर्ण रूमभर फेऱ्या मारत होता. स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होता. पण तिच्या डोळ्यातलं पाणी नजरेसमोरून जातच नव्हते. काल रात्री तर डोक्यावर नशेची धुंदी चढली होती म्हणून काही जाणवलं नव्हतं. सकाळपासून बिझीच होता त्यामुळे सुद्धा त्या गोष्टीकडे त्याचं लक्ष गेलं नव्हतं. पण आता त्याला सुखाने झोप लागत नव्हती. असा डोळा लागलाच होता की लगेच जाग आली होती. तिला दुखावण्याचा त्रास त्याला आता जाणवत होता.
त्याने गॅलरीचं दार उघडलं आणि बाहेरच्या काऊचवर येऊन पडला. दोघांना जरी एकमेकांची अवस्था दिसत नसली तरी आकाशात निवांत उभ्या असलेल्या चंद्राला दोघांची अवस्था दिसून येत होती. दोघांचा कधी एकमेकांमध्ये जीव अडकला ते दोघांनासुद्धा कळत नव्हते. अवंतीला याआधी त्याच्याबद्दल काहीच आकर्षण नव्हते. पण 2 दिवसात त्याच्याबद्दल ती विचार करू लागली होती. त्यात तर देवीचे दर्शन झाल्यापासून त्याच्याबद्दल एक वेगळंच मन तयार झालं होतं. पण त्याने शब्दांनी तिच्या मनाला तीर मारून दुखवलं होतं.
तर तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की भाग खूपच छोटे होत आहेत तर एका छोट्या भागानंतर मी लगेच दुसरा भाग टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तर असाच सपोर्ट असू द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद, भेटूया लवकरच पुढील भागात.